गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजचा दिवस विशेष महत्वाचा आहे. गुड फ्रायडे नंतर येणारा तिसरा दिवस म्हणजे ईस्टर संडे. आणि आजच्याच दिवशी येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान झालं होतं, म्हणजे तो चमत्कार घडला होता. काय? मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी, याचं प्रत्यक्ष प्रमाण दिलं होतं. कुणी? येशू ख्रिस्ताने प्रत्यक्ष प्रमाण दिलं होतं. आणि तरीही आजच्याच दिवशी प्रत्यक्ष त्याच्या शिष्यांसोबत मेजवानीला बसलेलं असताना डाउटिंग थॉमसने डाऊट घेतला की असं कसं होऊ शकतं? येशू, तुम्हाला मरताना मी बघितलंय आणि आज तुम्ही जिवंत सदेह माझ्या समोर कसे आहात? माझ्या चर्मचक्षूंना तुम्ही कसे दिसतायत? मी तुम्हाला फील करू शकतो, मी तुम्हाला स्पर्श करू शकतो. नव्हे नव्हे नव्हे, तुमच्या हातावरच्या त्या खिळांच्या जखमांना सुद्धा मी बघू शकतो. हे कसं शक्य आहे? आणि येशू ख्रिस्ताने पुन्हा त्यांना प्रवचन दिलं. काय? मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. I am not this body, I am not this mind also, I am this soul. शिवोहम शिवोहम, I am Shiva. अरे तो परमात्मा, मी त्या परमात्म्याचं लेकरू आहे, त्या परमात्म्याचा मी अंश आहे. तो परम पिता, तो माझ्या बापाच्या बापाच्या बापाचाही तो बाप आहे, तो पिता आहे. तुम्ही हो माता पिता, तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो. हा नुसता बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, हे आपण प्रत्यक्ष जगलं पाहिजे. आणि असं प्रत्यक्ष जगणं शिकवण्याचा आणि झोपलेल्या समाजाला जागृत करण्याचा येशू ख्रिस्ताने मरेपर्यंत प्रयत्न केला, क्रुसावर चढेपर्यंत प्रयत्न केला. त्याचं ते जागृती अभियान होतं झोपलेल्या समाजाला. म्हणजे त्या काळात एकदम अज्ञान, बळी देण्याची प्रथा, आणि नुसतं बळी देण्याचीच प्रथा नव्हती, बळी तो कानपिळी पण होता. सगळी सत्ता राजाच्या हातात, आणि राजा म्हणजेच देव. देव काय आहे?
येशू ख्रिस्ताने लोकांना जेव्हा शिकवलं, कसं वेड लागलंय जगाला आणि देव म्हणती भलत्याला, हे जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा राजाला तो देशद्रोह, राजद्रोह वाटला. का? का? कारण अरे मी देव असताना हा दुसरा कोणता देवाबद्दल तू बोलतोयस? इथं करता करविता मीच आहे. मी ठरवलं याला मारायचं, मी ठरवलं त्याला शिक्षा द्यायची, मी ठरवलं याला सोनं नाणं देऊन टाकायचं, मी करेल तोच कायदा, असं त्या काळातलं शासन होतं. आणि अशा अज्ञानी, पाखंडी, कामी, क्रोधी आणि दुष्ट समाजाला सुष्ट करण्याचा प्रयत्न येशू ख्रिस्ताने दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी केला होता. आणि अक्षरशः अक्षरशः तुम्ही बायबल वाचून बघा, एकही शब्द शब्द वेगळे असतील पण अर्थ हाच निघणार, अर्थ हाच निघणार. येशू ख्रिस्त त्याच्या शिष्यांबरोबर पुढचे चाळीस दिवस अशा मोजक्या शिष्यांबरोबर होता आणि त्याने धर्मस्थापना करण्यासाठी नाही पण समाजाला जागृत करण्याचा, करुणेचा संदेश जगभर पसरवण्याचा सल्ला त्याच्या शिष्यांना दिला. अगदी तोच तोच सल्ला मी तुम्हाला देतोय. आणि किंबहुना <clears throat> तेच ज्ञान <clears throat> Swamiji Ranganath महाराजांनी आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींनी कीर्तनाच्या माध्यमातून केलं. मी तेच ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. पण एक लक्षात ठेवा, हे ज्ञान माझं नाही, हे सनातन ज्ञान आहे, गुरु परंपरेतून प्राप्त झालेलं आहे. माझ्या तोंडातून हे ज्ञान पडतंय आणि माझे शब्द ऐकून जर तुमचे कान तृप्त होत असतील तर हे कार्य, ही किमया माझी नाही. सर्व करता करविता तो आहे सांगवीला बसलेला समाधिस्थ अवस्थेत, करता करविता तो आहे. आणि हे सगळं करायला त्याने मला फक्त निमित्त केलेलं आहे. तेथे माझे काही नाही. नळाच्या तोटीतून पाणी पडतं म्हणून काही ते तो नळ ते पाणी देत नाही, ते पाणी दूर कुठून तरी टाकीतून येत असतं. अगदी तसंच माझ्या मुखातून हे शब्द पडतायत, पण याच्यातलं जे ज्ञान आहे ते ज्ञान माझ्या सद्गुरू परंपरेचं आहे, माझ्या सद्गुरूंचं आहे. हे ज्ञान सनातन आहे, ज्याचा काही अंत नाही आणि ज्याचा काही आदी नाही. असं हे सनातन ज्ञान येशू ख्रिस्ताने त्याच्या शिष्यांना देण्याचा संकल्प केला, प्रयत्न केला. आणि चाळीस दिवस चाळीस दिवस त्याच्या शिष्यांसोबत राहून हे सिद्ध करून दिलं. काय? मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी.
देहबुद्धीतून आत्मबुद्धीत या, करुणेचा प्रचार आणि प्रसार करा. सत्य, अहिंसा, अपरिग्रह, अस्तेय आणि ब्रह्मचर्य हेच महावीरांनी शिकवलं. जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर महावीरांनी हे ज्ञान दिलं आणि झोपलेल्या समाजाला जागृत केलं. अगदी तसंच जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. तेरी रंगभूमि यह विश्वधरा, हर खेल में मेल में तू ही तो है. हर देश में तू, हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. हे ज्ञान राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्याला दिलं की अरे माणुसकी हाच आपला धर्म आणि माणुसकीच्या धर्माने, मानवतेच्या धर्मावर माणुसकीसाठी जगणं हेच आपल्या जीवनाचं मुख्य लक्ष आहे. आणि हेच मदत फाउंडेशन सर्वांना सांगतं. पण तुम्हाला सांगू का, हे बोलणं सोपं, आत्मसात करणं अवघड आहे. भगवंताला प्राप्त करण्याची गरज नाही, कारण तो ऑलरेडी आपल्याला प्राप्तच आहे. तो आणि मी एकच आहे. हा सोहम भाव प्रकट करण्यासाठी साधना, सेवा आणि सत्संगाच्या मार्गावर चालण्याचा आपण संकल्प केला पाहिजे. इथं जे लोक येतात म्हणजे तुम्ही एक जरी हे सेशन तुम्ही ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रियेचं अटेंड केलं तरी माझं वचन आहे तुम्हाला की एक वर्ष तुमच्या आयुष्यातलं, तुमच्या आतापर्यंतच्या आयुष्यातलं एक वर्षाचे कार्मिक बंधन इरेज होतात. एक वर्षाचे कार्मिक बंधन इरेज होतात म्हणजे जाणते अजाणतेपणे आपल्या हातून जे पाप घडलेले असतात ते इरेज होतात. एक दिवस फक्त ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया इथं केल्याने. मग साधारण आपलं वर्ष, आपला आयुष्य शंभर वर्ष आहे, म्हणजे शंभर असे जर तुम्ही लेक्चर्स अटेंड केले तर तुमच्या या सगळ्या जीवनातून तुमचे सगळे कार्मिक बंधन इरेज होतील आणि तुम्ही मुक्त होणार. हो, हे तसं जरी असलं तरी फक्त या शंभर वर्षांपुरतं तुमचं आमचं जीवन नाही. या शंभर वर्षाच्या आधी, माझा जन्म व्हायच्या आधी मी कुठे होतो, मी आलो कुठून, मी आलो कशा करता आणि मी जाणार कुठे आहे, याचा आपण अभ्यास केला तर लक्षात येतं की अरे चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून महद भाग्य आपलं उदयास आलं, म्हणून आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त झाला. आणि तुम्हाला सांगतो, मनुष्य जन्म काय फक्त आपल्यालाच प्राप्त झालेला आहे का? नाही. थ्री बिलियन लोकसंख्या आहे, थ्री बिलियन लोकसंख्या आहे जगाची. याच्यातले किती जागृत आहेत, किती लोक देहबुद्धीतून स्वतःला आत्मबुद्धीत प्रस्थापित करण्यासाठी सजग आहेत. आणि ही सजगता, ही जागरूकता तुमच्या आमच्या अंगी यावी, त्यासाठी हा प्राणायाम केला जातो. प्राणायाम म्हणजे काय? फक्त आपल्या स्वतःच्या श्वासांच्या प्रती सजगता. Awareful breathing is the crux of pranayama. आणि म्हणून दररोज आपण साधना करतो म्हणजे काय? आपल्या श्वासांच्या प्रती सजग होतो. आणि तुम्हाला सांगू का, कर्म मार्ग, ज्ञान मार्ग आणि भक्ती मार्ग याच्यातला भक्ती मार्ग अतिशय श्रेष्ठ आहे, अतिशय साधा आणि सोपा आहे. कोण कोण? आपले स्वामीजी रंगनाथ महाराज, आपले ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली यांनी भक्ती मार्गाचाच प्रचार आणि प्रसार केला. किती सोपं आहे, किती सोपं आहे. एवढं फासफूस करण्याची आवश्यकता नाही. पण कंडिशन आहे, जर तुम्ही प्रामाणिक असाल आणि जर तुमच्या अंगी तेवढं समर्पण असेल तर. दोनच गोष्टी लक्षात ठेवा फक्त, एवढं फासफूस सुद्धा करण्याची आवश्यकता नाही. काय? ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी आणि समर्पण. ऑनेस्टी कुणाशी? ऑनेस्टी कुणाशी? स्वतःची स्वतःशी. माझ्यासोबत नको, कारण मला माहिती आहे मी जर तुम्हाला सांगितलं की ऑनेस्टी माझ्याशीच ठेवा तर लगेच तुमच्या मनात काय गोंधळ चालू होईल. मग सरांचा याच्यात काहीतरी स्वार्थ असेल आणि मग सर आमचा काहीतरी आम्हाला ऑनेस्टी ठेवायला सांगतायत आणि पेशंटचं बिल वाढून लाव असं सांगतायत, असा तुमच्या मनात काय हो विषय समजून घ्या, तुम्ही विषय नीट समजून घ्या. ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी स्वतःची स्वतःशीच, स्वतःची स्वतःशीच. जैशाची व्हावे तैसे, धटाची व्हावे धट, भले तरी देऊ कासेची लंगोटी पण नाठाळाच्या माथी हानू काठी. हे तत्व आपलं सनातन शिकवतो.
आणि ही ऑनेस्टी आणि हे समर्पण आपल्या अंगी यावं याच्याचसाठी आपण साधना, सेवा आणि सत्संगाच्या म्हणजे चैतन्याच्या मार्गावर चालणं आहे. तुम्ही उद्याचे मदत फाउंडेशनचे टीचर्स आहात आणि हे शिक्षण, हे ज्ञान, या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी हा अट्टहास, यासाठी हा अट्टहास. आणि किती सोपं आहे ऑनेस्टी, प्रामाणिकपणा आणि समर्पण ह्या दोन गोष्टी आपल्या अंगी सहजासहजी येत नाहीत. आणि ज्याला ज्याला ज्याच्या जवळ ह्या गोष्टी आहेत, हे सद्गुण त्याच्या जवळ आहेत, त्याला अजून वेगळं काहीच करायची आवश्यकता नाही. कोणते सद्गुण म्हटलो मी? बोला, कोणते?
ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी.
ऑनेस्टी आणि ट्रान्सपरन्सी हा एकच गुण झाला, आणि दुसरा समर्पण.
समर्पण.
या दोन गोष्टी जर तुमच्या जवळ असतील तर निश्चित सांगतो, हे फासफूस वगैरे करायची आवश्यकता नाही. एक असाच एक चांभार राहत होता गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर. साधा चांभार, गरीब आणि साधारण सतराव्या शतकातली ही गोष्ट असेल. सतराव्या शतकात गोदावरी नदीच्या तीरावर एका झोपडीत राहणाऱ्या एका छोट्याशा गावात रामदास नावाचा चांभार राहत होता. पण अतिशय प्रामाणिक, एकदम गरीब, निष्कांचन, म्हणजे स्वतःचे कपडे सुद्धा त्याला घालायला त्याच्याजवळ तेवढं धन नव्हतं, तरीही त्याच्या चेहऱ्यावर आनंद होता. कारण त्याच्याजवळ काय होतं? काय होतं?
समर्पण.
ऑनेस्टी आणि समर्पण, प्रामाणिकपणा स्वतःचा स्वतःशीच. तो दररोज त्याचा त्याचा अं, त्या आपल्या चपला शिवायचा आणि जे कोणी लोक असतील विकत घेतील त्याच्यावरच त्याची गुजराण चालायची. कोणाच्या फाटलेल्या चपला दुरुस्त करून देणे, आणि हाच त्याचा धंदा. उठरे चंदा आणि तोच धंदा. बस तो त्याच्या त्याच्या धंद्यात निमग्न असायचा. घरी बायको, एक दोन मुलं, आणि त्यांचा गरीब जरी असले तरी समर्पण आणि समर्पण आणि प्रामाणिकपणामुळे, सचोटीमुळे त्यांचं त्यांचं सगळं व्यवस्थित चालू होतं. आणि त्याला असा खेदही नव्हता की मी चपलांचं मोठं दुकान काढेल आणि मी श्रीमंत होईल, असंही त्याला वाटत नव्हतं. जो प्राप्त है वही पर्याप्त है या भावात तो जगत होता.
पण साधू संतांबद्दल आकर्षण, मी गरीब आहे आणि साधू संतांना जिथं जिथं सत्संग असेल तिथं तिथं तो संध्याकाळी आवर्जून जायचा, शेवटी बसायचा, साधू संतांचं ऐकायचा, जेवढं समजलं तेवढं समजलं आणि नामस्मरण नामसंकीर्तन झालं की तो त्याच्यातच तल्लीन होऊन जायचा. असा हा रामाचा दास रामदास होता. साधू संतांचा त्यांनी भेटायची कधी डेअरिंग केली नाही, कारण एवढे पैसे नाहीत की त्यांना दान दक्षिणा करेल, एवढं स्वतःचं इम्प्रेशन नाही की तो त्या साधू संतांपर्यंत पोहोचू शकेल. आणि म्हणून तो दुरूनच त्या साधू संतांचा सत्संग घ्यायचा. आणि कुठल्या तरी एका साधूने त्याच्या कीर्तनात सांगितलं होतं, हरी जैसा तैसा मैं तेरा. बस एवढंच त्यांनी लक्षात ठेवलं. करुणेने फक्त तो त्या चपलांमध्ये ते चपला सांधायचा आणि चपला सांधता सांधता मध्येच डोळ्यातून त्याच्या अश्रू निघायचे आणि म्हणायचा, हरी जैसा तैसा मैं तेरा. हे देवा, मी जसा कसा असेल, निर्धन असेल, गरीब असेल, कुरूप असेल, माझ्या अंगावर कपडे नसतील, पण मी जसा कसा आहे ना, मी तुझा आहे. याला म्हणतात समर्पण. याला म्हणतात समर्पण. बघा भगवंताची रचना कशी असते. त्या शहरात चोरट्यांनी चोरी केली आणि ज्या धनी व्यापाऱ्याकडे चोरटी केली चोरी केली त्या व्यापाऱ्याचं सगळंच्या सगळं त्यांनी गुंडाळलं. आता त्या व्यापाऱ्याचा सोन्याचा देवारा होता, त्याचं सिंहासन होतं आणि त्याच्यात अतिशय सुंदर शालिग्राम ठेवलेला होता, एवढा मोठा तांदळा शालिग्राम, आणि त्याच्यावर सगळे लक्षणं होते. आता यांनी घाई गडबडीत काय केलं, सगळंच्या सगळं उचललं चोरांनी आणि गेलेत घेऊन, मस्तपैकी विल्हेवाट लावून टाकले. सगळ्या सगळ्या किमती साहित्याची विल्हेवाट लावून टाकली चोरांनी. चोरांचं कामच असतं ते. आणि या दगडाचं काय करायचं, चोरांना काय अक्कल, हा शालिग्राम आहे, याच्यावर शंख चक्र आणि ते सगळे पुष्प, ती वैजंती माला, हे सगळे लक्षण आहेत, पण त्यांना पाहायला ज्ञान आहे का कुणाला, त्या चोरांना. तर त्यांनी या दगडाचं काय करायचं, पण दिसायला चिक्कन दिसतो, भारी दिसतो, हे द्या फेकून असं कोणीतरी म्हटलं. दुसरा एक म्हणे, अरे नाही रे, जरा हुशार हो, हा दगड सुद्धा आपण कुणाला तरी विकू आणि या दगडाचं पण आपण काहीतरी मूल्य अर्जित करू, असा तो व्यावसायिक होता. आणि त्यांनी सगळ्या गोष्टींची विल्हेवाट लावून टाकली. फिरत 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 या दगडाचं काय करावं काय करावं काय करावं, तो त्या चांभाराकडे म्हणजे रामदासाकडे आले आणि रामदासाला म्हटले रामदासाला म्हटले की अरे या तुझ्या चप्पल चांगल्या दिसतायत, आम्हाला चप्पल देतो का, केवढ्याला देशील? एक काम कर, आमच्याकडे पैसे नाही आहेत, हे बघ हा एक दगड आहे चांगला, आणि या दगडावर तुला तुझी जी ती पाटस असते ना, पाटस, पाटस म्हणजे त्याची त्याचं ते अवजार असतं जे पाजावं लागतं सारखं, ते चामडं कापण्यासाठी, ती पाजायला तुला कामात पडेल म्हणे. आणि हा एकदम भोळा बाबडा, चालतंय म्हणे, काय हरकत नाही. त्याने तो दगड घेतला, त्याला छान वाटला त्याच्याकडे बघून, आणि त्याचा भाव प्रकट झाला. कुणाचा? रामदासाचा. हरी मैं जैसा तैसा तेरा, या भावाने त्याने त्याच्याकडे घेतलं. मस्तपैकी त्याचं ते हे असतं ना, ते पाटस, ते त्याने त्याच्यावर पाजलं, त्याच्यावर पाजलं. आणि पाजण्याची मुद्रा कशी असते माहिती ना तुम्हाला? कसं धरतात तो दगड, कसा दगड धरतात? दोन पायांमध्ये, दोन पायांमध्ये शालिग्राम धरला. यालाही माहिती नाही, भोळा भाबडा, भोळा भाबडा, भोळी भक्ती. आणि त्याचं त्याचं काम चालू होतं. जेव्हा जेव्हा त्याला आठवण यायची, मध्येच तो हरी मैं जैसा तैसा तेरा, आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू प्रकट व्हायचे. त्या अश्रूंचे अश्रूंचे थेंब कशावर पडायचे? त्या शालिग्रामावर पडायचे. दिवसांमागून दिवस जात होते. एक दिवस त्याच्याकडे एक ज्ञानी पंडित त्याची चप्पल सांधायला आला आणि त्याने बघितलं, त्यांनी याच्या पायांमध्ये काय पकडलेलं आहे? शालिग्राम पकडलेला आहे. त्या पंडिताला वाटलं काय मूर्ख आहे हा, अक्षरशः शालिग्राम पायाखाली पकडलेला आहे आणि काही याला लाज शरम वाटते का? मूर्खांचा पसारा नुसता. असं कोण म्हटलं मनातल्या मनात? तो पंडित म्हटला. आणि त्या पंडिताने सांगितलं, अरे रामदास, हा दगड कुठून आणला? काय नाही म्हणे, लोक आले होते त्यांनी मला विकला, याच्यावर मी ते हे माझं पाटस आणि ते कानस काय असतं ते पाजतो म्हणे, मला हा दगड देतो का म्हणे. आता हा भोळा, नाही हो मला ते पाजायला कामाचा आहे म्हणे तो तसा माझ्या. अरे पैसे घे ना म्हणे, पैसे घे, मी तुझ्या चप्पल पण विकत घेतो आणि तुला एक्स्ट्रा पैसे पण देतो, पण हा दगड मला आवडला म्हणे, मला हा दगड दे. पंडित हुशार होता, पंडितने बरोबर पॉलिटिक्स केलं आणि पंडिताला काय वाटलं, या अज्ञानाच्या लंगूर के हात में अंगूर, आणि म्हणून या येड्याच्या हातात, या वेड्याच्या हातात हा शालिग्राम आहे, हा आपण काढून घेऊ, पाहिजे तर थोडेसे एक्स्ट्रा पैसे देऊ, पण अशा शालिग्रामाचा अपमान होऊ देता कामा नये. त्याने एक्स्ट्रा पैसे दिले आणि रामदास पण भोळा भाबडा बिचारा, त्याने त्याला देऊन टाकलं, त्याने त्याला ते देऊन टाकलं. पंडित मस्त घरी घेऊन आला. घरी त्याने मस्तपैकी त्याला देव्हाऱ्यात बसवलं, त्याला शुद्धोदक नर्मदेच्या पाण्याने मस्तपैकी स्नान घातलं, मस्त दुधाने त्याचा अभिषेक केला.
पंचामृताने त्याचा अभिषेक केला आणि सांगितलं की देवा बघा तुमची किती हेटाळणी झाली होती, पण आज तुम्ही योग्य जागेवर येऊन पोहोचलात, योग्य जागेवर येऊन पोहोचलात. त्यांनी अतिशय मनोभावे पूजा केली. पण हा पंडित, हा कर्मकांडी, कर्मकांडी ज्ञान, कोरड ज्ञान, पण भाव बळे आकळे येरवी नाकळे. त्याला असं वाटत होतं की मी अतिशय कशी पूजा केली, साग्र संगीत आणि सुंदर पूजा केली. रात्री झोपला आणि रात्री प्रत्यक्ष प्रत्यक्ष श्रीकृष्ण त्याच्या स्वप्नात आले. ए तू इकडे कुठे घेऊन आलास मला, माझा माझा मी जिथं होतो तिथंच मला नेऊन सोड. त्याला आश्चर्य वाटलं, हा आवाज काय येतोय, हा असा कुठून आवाज येतोय, तू मला इकडे कशाला आणलं, मी जिथं होतो तिथंच चांगला होतो, मला तुझ्या हातचं पंचामृत नको आणि मला तुझी षोडोपचार पूजा नको, मला तोच पाहिजे, ये मला तू तिकडे जसं आणलं तसं घेऊन जा. त्याला वाटलं काहीतरी माझा भ्रम असेल, मला काहीतरी स्वप्न पडलं असेल, मला भ्रम असेल. सतत पाच दिवस पुढे तेच स्वप्न त्याला पडत राहिलं, तेच स्वप्न पडत राहिलं. आणि प्रत्यक्ष श्रीकृष्णाने त्याला धमकी दिली, बस झालं तुझं नाटक, जर आज जर का तू मला तिथपर्यंत घेऊन गेला नाही तर तुझ्या कुळाचा मी नाश करून टाकेल. आश्चर्य वाटलं त्या पंडिताला, आश्चर्य वाटलं की अरे कसं असं असू शकतं की मी एवढं षोडोपचारे पूजा करतो, एवढी सागर संगीत दुधाने अभिषेक करतो, नर्मदेच्या पाण्याने स्वच्छ करतो, आणि तरी या शालिग्रामाला तोच तोच अनाडी आणि तोच अं, भक्त आवडतो. नक्कीच तो महान संत असला पाहिजे. आणि हा त्या त्या याला घेतलं, त्या तांदळाला किंवा त्या शालिग्रामाला त्याने उचललं आणि अतिशय विनम्रपणे तो त्या रामदासाला पर्यंत घेऊन गेला. रामदासाला तो परत केला आणि रामदासाला काय आनंद झाला. अनेक दिवसानंतर काहीतरी भेटावं या भावाने त्यांनी त्याला बिलगला आणि हरी जैसा तैसा मैं तेरो हा भाव, आणि त्याच्या दोघही डोळ्यातून अश्रूंच्या धारा आणि त्या अश्रूंचा धारांचा अभिषेक त्या पंचामृतापेक्षाही भगवंताला प्रिय आहे. आणि म्हणून म्हणतो दोनच गोष्टी आयुष्यात महत्वाच्या आहेत, एक प्रामाणिकपणा आणि दुसरं समर्पण. असा रामदासाचा प्रामाणिकपणा आणि असं रामदासाचं समर्पण तुमच्यात आलं ना तर तुमची भक्ती सफल संपूर्ण झाली. पण ही ऑनेस्टी आणि ही समर्पण साधारणतः आपल्या राजकारणी आयुष्यात, राजकारणी मनात येत नाही. कारण मन से बडा बहुरूपी न कोई, पल पल रचता स्वांग निराले, माया ममता में उलझा रहे हो, पड जाए जो
मन
मन के बहकावे में न आ, मन राह भुलाए भ्रम में डाले, तू इस मन का दास न बन, इस मन को अपना दास बना. तुम्ही ठरवा हे ब्रह्म ज्ञान काय आहे, तुम्ही ठरवा. Choice is yours. तुम्हाला नकारात्मकतेचा अंगीकार करून पतनाकडे जायचं आहे की सकारात्मकतेचा स्वीकार करून दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा अंगीकार करून सकारात्मकतेच्या दिशेने मार्गक्रमण करायचं आहे. माणसाचं आयुष्य फक्त या शंभर वर्षापुरतं मर्यादित नाहीये. माझ्या जन्माच्या आधीही मी होतो आणि माझ्या मृत्यूनंतरही मी असणार आहे. कारण नैनम छंदती शस्त्राने नैनम दहती पाव, न क्लेदयंती आपो न शोषयती मारुत. ऊर्जेची निर्मिती अथवा नाश होऊ शकत नाही. एका प्रकारच्या ऊर्जेचं रूपांतर दुसऱ्या प्रकारच्या ऊर्जेत करता येतं, तथापि विश्वामधील एकूण ऊर्जा सदैव अक्षय्य राहते. हे आहे ब्रह्मज्ञान वैज्ञानिक परिभाषेतील. आणि हे ज्ञान प्राप्त झाल्यानंतर तो प्रामाणिकपणा तुमच्या अंगी हळूहळू साधनेने निश्चित येणार. आणि म्हणून म्हणतो साधना, सेवा, सत्संग हा चैतन्याचा मार्ग सोडणार नाही. या या पूर्ण पूर्ण निश्चयाने, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. या तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे आपण निश्चय केला पाहिजे की तो प्रामाणिकपणा आणि ते समर्पण माझ्या अंगी यावं. पण मी तुम्हाला सांगतो, तो नशीबवान होता रामदास, आणि म्हणून त्याला उपजतच त्याच्या आधीच्या जन्मातली कदाचित साधना झालेली असणार. आपली ही साधना झालेली नाही, आपलं हे साधनेचं जीवन आहे. आणि जोपर्यंत शेवटचा श्वास आहे तोपर्यंत चैतन्याचा मार्ग सोडणार नाही. दररोज सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग. आणि सत्संग म्हणजे सद्ग्रंथांचं वाचन आणि बारा श्वास विश्व शांतीसाठी. बघा, करून तर बघा, तुमच्या आयुष्यात अमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आयुष्यात जे परिवर्तन झालं, मला जी समृद्धी प्राप्त झाली, मला ज्या शांततेची अनुभूती झाली आणि जो परम आनंद माझ्या जीवनात प्रकट झाला तो सगळ्याच्या सगळा तुमच्या आयुष्यात प्रकट व्हावा या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.